नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साधी सोपी पण अतिशय खास टिप नंबर 1, इडली बनवताना जर तांदळाऐवजी रवा वापरणार असाल तर उडीद डाळ भिजत घालून रात्री मिक्सरला बारीक करून घ्यावी व नंतर त्यामध्ये रवा मिक्स करून घ्यावा व नंतर त्यामध्ये रवा मिक्स करून पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे इडली छान मऊ व स्पॉन्जी अशी बनते. तर तुम्ही पण रव्याची इडली बनवत असाल तर ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय उपयुक्त टीप नंबर 2, शेवग्याच्या शेंगा जास्त दिवस ताज्या राहाव्या यासाठी शेवग्याच्या शेंगा बाजारातून आणल्यानंतर एका कॅरीबॅग घ्या व त्या कॅरीबॅगमध्ये टाकून कॅरीबॅगला रब्बर लावून फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे शेवग्याच्या शेंगा जास्त दिवस सुकत नाहीत, त्या छान फ्रेश अशा राहतात. तर शेवग्याच्या शेंगा जास्त दिवस ताज्या ठेवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 3, उकडीचे मोदक बनवताना मोदकाची उकड परफेक्ट झाली आहे की नाही हे चेक करण्यासाठी एक पिठाचा गोळा त्यामधून काढून घ्यावा आणि त्याला हाताने दाबावे. त्या गोळ्याला भेग नाही पडली तर समजते की उकड छान अशी परफेक्ट तयार झाली आहे. पण जर भेग पडली त्या गोळ्याला तर उकड कच्ची आहे हे समजते किंवा समजावे. तर उकडीचे मोदक बनवताना उकड परफेक्ट आली का नाही हे समजण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर 4, तयार झालेले समोसे जर तुम्हाला नंतर खायचे असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवावेत आणि खाण्यापूर्वी 2 तास आधी बाहेर काढून कमी तापमानाला बेक करून नंतर वाढावेत. ताजे समोसे खाण्याची मज्जा काही औरच लागते. प्रत्येक सुगरणीसाठी उपयुक्त व फायद्याची टीप नंबर 5, लोणचं भरताना भरणीत तळाला भाजलेलं मीठ पसरावं व त्यावर लोणचं भरावं व भरलेल्या लोणच्यावर भाजलेलं मीठ टाकावं. यामुळे लोणचं जास्त दिवस टिकून राहतं. तर आपलं लोणचं जास्त दिवस टिकवण्यासाठी व चांगलं राहण्यासाठी तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर 6, लिंबू सरबत बनवत असताना फक्त त्यामध्ये लिंबू रस नाही तर थोडंसं लिंबाचं सालही किसून घालावं. यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजून छान लागते. तसेच लिंबाच्या सालीतील सत्वही आपल्याला मिळते. तर लिंबू सरबत बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 7, कोबीची भाजी बनवताना त्यात तमालपत्र घातल्यास भाजीला कोबीचा उग्र वास येत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 8, अगदी हॉटेलमध्ये भेटते अगदी तशाच चवीची पावभाजी जर तुम्हाला घरी बनवायची असेल तर पावभाजी बनवताना त्यात थोडासा चिंचेचा कोळ घाला. यामुळे पावभाजीला अगदी हॉटेलसारखी चव येते. पावभाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 9, केसर मायक्रोवेव्ह किंवा तव्यावर गरम करून मग दुधात घातल्यास दुधाला छान असा स्वाद येतो. टीप नंबर 10, इडली व डोशाच्या हिरव्या चटणीला हॉटेलसारखी चव पाहिजे असेल तर चटणी वाटताना त्यात थोडी बारीक शेव घालावी. यामुळे चटणी घट्टसुद्धा होते किंवा बनते आणि चवीला पण अत्यंत चविष्ट अशी लागते. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 11, रूममध्ये छान सुगंध यावा यासाठी रूममध्ये रूम फ्रेशनर न मारता छान सुगंधाची अगरबत्ती किंवा धूप लावावी. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत भन्नाट टीप नंबर 12, डोसा बनवताना डोशाच्या मिश्रणात थोडासा भात घालावा. यामुळे डोसा सहज काढता येईल व डोसा अत्यंत कुरकुरीत असा होईल. तर डोसा बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर 13, फ्रीजमध्ये कधीही फ्रेशनर स्प्रे मारू नये, त्यामुळे खाद्यपदार्थाला स्प्रेचा वास येतो. साधी सोपी पण रोजच्या उपयोगात येईल अशी टीप नंबर 14, रोज आपण एका विशिष्ट भांड्यात चहा बनवत असतो किंवा करतो, यामुळे त्यास चहाचे डाग पडतात. ते भांडे घासण्यापूर्वी मिठाने चोळल्यास ते डाग पटकन निघून जातात. तर आपल्या चहाचं भांडं जर जास्त त्याला डाग पडले असतील तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 15, सुकामेवा सहज कापता यावा म्हणून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवावा व नंतर गरम सुरीने कापावा. प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 16, जास्त पिकलेले टोमॅटो थंड पाण्यात मीठ टाकून त्यास रात्रभर ठेवावे. यामुळे टोमॅटो सकाळी ताजे व कडक असे होतात.
अत्यंत फायद्याची व उपयुक्त टीप नंबर 17, आपल्या आहारामध्ये डाळिंबाचा नक्की समावेश करा, कारण डाळिंब हे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढवते. अत्यंत उपयुक्त प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी टीप नंबर 18, स्वयंपाक करताना हात भाजल्यानंतर त्यावर मेथी दाणे कुटून त्याचा लेप लावावा. अत्यंत उपयुक्त व फायद्याची टीप नंबर 19, उन्हाळ्यात दूध लवकर खराब होते तेव्हा दुधात एक चिमूट मीठ घालावे, यामुळे दूध बराच काळ ताजे राहते. अत्यंत उपयुक्त व फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 20, उन्हाळ्यात उष्णता जास्त असते, त्यामुळे कैरीचं पन्हं, कैरीचे लोणचे, कैरीची चटणी याचं सेवन करावं, यामुळे शरीराला थंडावा मिळतो. तर निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही उन्हाळ्यामध्ये ही टीप नक्की फॉलो करा. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 21, जर तुम्हाला भात मोकळा व्हावा असे वाटत असेल तर शक्यतो भात झाकणाशिवाय म्हणजेच पातेल्यात कुकर न वापरता भात शिजवा. तर भात शिजवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 22, जर तुम्ही पनीरची भाजी बनवणार असाल तर भाजी बनवून झाली की लगेच त्यात वरून एक चमचा तूप घालावे, यामुळे भाजीची चव खूपच अप्रतिम अशी लागते. तर पनीरची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर 23, वेळोवेळी बेडशीट, उशीचे कवर्स, पडदे धुतल्याने घरात स्वच्छता राहते, तसेच घरातील वातावरण पण यामुळे प्रसन्न राहते. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये ही टीप नक्की फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.